आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापनेपासून नवरात्र महोत्सवास सुरुवात होत आहे. या निमित्ताने दरवर्षी प्रथा परंपरेप्रमाणे श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले असल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली. रुक्मिणी माते सोन्याचा मुकुट, वाक्या जोड, तोडजोड, तनवजोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हैकोल सरी, कंबरपट्टा इत्यादी प्रकारचे अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच श्री विठ्ठलास देखील नेहमीप्रमाणे सोने मुकुट, कौस्तुभमणी, मोत्यांचा तुरा, नाम, दंडपेट्या, मोठ्या जोड, हिऱ्यांचा कंगन जोड, एकपदरी मोत्यांची कंठी, लहान मोठा शिरपेच, मत्स्यजोड, हैकोल, मोहनमाळ, पुतळ्यांची माळ, मोहरांची माळ, एकदानी, तोडजोड, तुळशीमाळ, हैकोल इत्यादी पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आले आहेत. तसेच मंदिर समिती पंढरपूर शहर व परिसरातील लखुबाई, अंबाबाई, पद्मावती, यल्लम्मा देवी, यमाई तुकाई माता आदी परिवार देवतांना देखील पारंपरिक पोशाख करण्यात आला आहे. प्रतिवर्षीप्रमाणे रुक्मिणी मातेस पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले आहेत. सदरचे अलंकार पाहण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी महिला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. तसेच सभामंडपातील पारंपरिक कार्यक्रमाशिवाय महिला भजनी मंडळाच्या भजन सेवेने मंदिरात भक्तिमय वातावरण झालेले आहे. नवरात्र उत्सवातील भाविकांची होणारी गर्दी विचारात घेऊन श्री vitthalrukmini मंदिर व परिवार देवता मंदिरात पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.